माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील नामांकित दवाखान्यामधील एका महिला डॉक्टरला अटकेची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांनी तब्बल 67,24,000 रुपयाला फसवले आहे. सायबर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्यावर यातील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा तपास करीत आहेत. महिला डॉक्टरला 8 जूनला अनोळखी क्रमांकावरून कॉल आला. तुमच्या आधार कार्डवर सिम कार्ड खरेदी करून पॉर्न साईटला भेट दिल्याने सांगून याविरुद्ध टिळकनगर मुंबईमध्ये गुन्हा दाखल आहे म्हणून फोन कट केला. त्याच दिवशी दुपारी 12:30 वाजता व्हॉट्सअप कॉल केला. तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून नरेश गोयल हा मोठा आर्थिक घोटाळेबाज असून त्याच्या खात्यातून तुमच्या बँकेत 20 लाख रुपये आल्याचे सांगून यात तुम्ही अटक होऊ शकता. आम्ही मुंबई क्राईम ब्रांचची टीम आहोत. तुम्ही व तुमच्या पतीला अटक करू शकतो, पण तुमची परवानगी असल्यास यातून मार्ग काढू म्हणून फोन कट केला. त्यानंतर डॉक्टर महिलेने त्यांना होकार दिल्यावर 4 वेगवेगळ्या बँक खात्याचे नंबर देण्यात आले. त्यामध्ये त्यांनी 67,24,000 रुपये पाठवले. 5 दिवसांनी त्यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी पतीसोबत चर्चा करून solapur शहर सायबर पोलिसांमध्ये याबद्दल तक्रार दिली. पोलिसांनी तपास सुरू करून पोलिसांच्या प्रसाधनामुळे 7.5 लाख रुपयांची रक्कम होल्ड करता आली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.